दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
महाराष्ट्र राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस काम पाहणार. मुख्यमंत्री आणि विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड झाली. त्याबद्दल पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, शहर अध्यक्ष अनिल भगत, विधानसभा संयोजक व जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील व इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजपच्या वतीने पनवेलमध्ये ढोलताशा, फटाक्यांची आतिषबाजी, मिठाई वाटप आणि जयघोषात जल्लोष करण्यात आला. पक्षाच्या झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाचा नेता म्हणून निवड करण्यात आलेली असून पाच डिसेंबर रोजी फडणवीस यांचा आझाद मैदानावर शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीनंतर महाराष्ट्र राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून काम पाहणार. Kulaba prabhat लाईव्हसाठी पनवेल ब्युरो.